पहा इकडे बघून घ्या, पूर्ण लाईन आता चालू आहे, बंद आहे माहीत नाही, त्यामुळे आपण जवळ जाऊ शकत नाही. पूर्णपणे पडलेली लाईन. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, सहर्ष स्वागत तर करतोय, पण स्वागत करण्यासारखंच काय राहिलं नाही. तुम्हाला जर बघायचं तर एक मोजून वीस पंचवीस मिनिटाचा पाऊस आणि हवा वारा भरपूर झाला आणि त्यामुळं अशी भयानक परिस्थिती झाली ना की तुम्हाला आता नॉर्मल पहिल्यांदा इथे दाखवतो, नंतर पुढे गेलं तर दाखवणार आहे. सो बा इकडे ही झाडं बघून घ्या कशा प्रकारे पडलेत. तिथे एक आंब्याचं झाड देखील आतमध्ये पडलं आणि तिकडे नारली पडले, ते नारलीनंतर तुम्हाला दाखवतो. सो आता आपण पहिल्यांदा जाऊया कुठे, तर कलंबुलीच्या इथं. कलंबुलीच्या इथं खूप भयानक परिस्थिती झाली, ते जाऊन बघू चला आपण काय झालं तिथे तुम्हाला गेलं समजणार आहे. चला काय, आता आपण पाऊस खूप पडून गेलेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला परिस्थिती दाखवतो आजची. संध्याकाळी चार वाजता पाऊस चालू झाला ना. आता इकडे बघा, इकडे समोर जेव्हा आंब्याचं झाड आहे, इकडे लाईन, पण नसीब काय का लाईनीला काय झालं नाही. एस टी लाईन आहे कशेलला जाणारी. सो इकडे काय झालं नाही, परंतु आंब्याचं झाड तर रस्त्यावरती पडलं आहे, त्याला पुढे नंतर बघूया. आता पुढे जाऊन तुम्हाला सांगतो काय झालं आहे. पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की मोठी गंमत झाली. गंमत म्हणजे काय ना ते तुम्हाला दिसेल. एम ई सी बीचं एम ई सी बीचं काम देखील कसं असतो ते देखील तुम्हाला समजणार आहे. त्यानंतर बघा इकडे अशी झाडं देखील पडलेत. सो आता पुढे जाऊया, रस्त्यांची पूर्ण वाट लागली. आता पुढे जाऊन बघूया आपण कलंबोली गावाच्या इथे, तिथं काय परिस्थिती सध्याची, कारण का मला देखील समजलं आहे की तिथं खूप वाईट परिस्थिती झाली, भयानक झालं आहे तिथं काम. सो बघा, या अशी झाडं पडलेली आहेत, फाटी पडले, इथं देखील हा झाड पडलेला आहे, याचं नंतर बघू आपण काय ते. चला आता आपण तिथे जाऊया आणि तिथे चेक करूया एकदा. हे बघा, अशी तुम्हाला रस्त्याला ना भरपूर झाडं दिसतील. हे बघा ही लाईन, हो नेरळ लाईन बघा, नेरळला जाणार लाईनीचे पूर्ण वाट लागली आहे. इथनं तुम्हाला दिसत असेल आता. सो इकडेच गाड्या लागतील, गाड्या पुढे जाणार नाही. पहा इकडे बघून घ्या, पूर्ण लाईन आता चालू आहे, बंद आहे माहीत नाही, त्यामुळे आपण जवळ जाऊ शकत नाही. पूर्णपणे पडलेली लाईन. हे पहा इकडे, म्हणजे आता तिकडे जाणारा, कलंबुलीला जाणारा, अंजपला जाणारा पूर्णपणे रस्ता बंद झाला आहे सध्या. हा इथे झाड होता मोठा, हे बघ इथे समोर झाड होता तो पडला आहे, त्याच्यामुळे लाईन पूर्ण पडली. का झाडं तोडायला पाहिजे पूर्ण, जर लाईन असेल तर झाडं तोडायलाच पाहिजे, ती न तोडल्यामुळं असं झाली परिस्थिती. आणि ही नेरळला जाणारी लाईन आहे, नेरळ आणि माझं असं वाटतं मागणी देखील असेल याच्यामध्ये, का दोन लाईन आहेत. हे पहा तिकडे भरपूर माणसं आहेत, पलीकडच्या साईडला भरपूर माणसं आहेत, त्या साईडला भरपूर माणसं आहेत, आवाज देखील येतोय.
अच्छा, ही बघा इकडं कचेरी लाईन पण गेली. सो मला तर असं वाटत होतं का नेरलच लाईन. हे बघा, इकडं कशेल लाईन आलेली आहे ना, ही कशेल लाईनीची देखील लाईन पडली. सो कशेल लाईनची पण लाईन पडली, पोल पडले काय माहीत नाही. म्हणजे कशेल लाईन देखील आता बंद झाली पूर्ण. नेरळ तर बंद होतीच, कशेल लाईन देखील दिसते बंद झाली. आता पुढे परिस्थिती माहीत नाही कशी. कर्जत तर माहीत नाही, कर्जतच्या इथं, कर्जतच्या इथं ना ही कशाला आहे, ही समोरची कशाला आहे. आणि ने याच्यामध्ये नेरळ आणि कोणती आहे दुसरी दोन आहे ना याच्यात, पहिले का. सो बघा इकडं एम एस सी बीची गाडी देखील आलेत, कोणतरी साहेब देखील आले बा. आता बघूया ते काय निर्णय घेतात आणि काय करतात समोरच. आता काय करतात ते समजत नाही आता आपल्याला, बघू आपण. फक्त पहिल्यांदा जर रस्ता जर खुला झाला ना तर चांगलं होईल, कारण येण्या जाण्याचा आणि जे गाड्या जाणारे आहेत ते तर नक्कीच जातील. सो बघू आता काय होतं आहे, थोड्या वेळानंतर समजेल आपल्याला देखील.
सुबह तक लाइट नहीं आएगा. नहीं, पूरा पोल वगैरह सब गिर गए इधर. दो पोल गिरे. अरे ये झाड़ पहले हटाने को जेसीबी भेजते हैं क्या? झाड़ देखो तो क्या बोलो अभी. इधर ये के बाद आता.
तडावला कुठं पिक करलं नाही.
बड़े बड़े झाड़ रहते ना वो सब.
चला गाईस, तुम्ही इकडे पाठीमागं पाहू शकता, खूप बिकट अवस्था झाली इकडे पूर्ण लाईनीची. आणि आता भरपूर जण काम करायला देखील आलेत. तुम्ही पण काम करायला ना मदत करायला? चला बघा पाठीमागं दिसायचं तुम्हाला. चला गाईज, ही बघा एम एस सी बीची गाडी देखील आली आणि इकडे आता काम देखील चालू होतोयच. बघूया आता जे सी बी देखील बोललेलं आहे, कटर लागेल, झाड कटिंग करायला कटर लागेल, त्यानंतर जे सी बीमध्ये त्याला पलटी करायला लागेल त्या झाडाला. तो देखील माझ्या हिशोबात आता काढायला पाहिजे झाड, हा सुकलेला झाड दिसतोय. आणि याला जर ह्या झाडाला देखील पलटी केला तर बरं होईल, कारण लाईन एकदा पडली आहे तर एकाच वेळेस कामं करायला पाहिजे सर्व, त्यानंतरच बाकी काय होईल बघूया. आता बरेच जण आता बघा कसं येतात बघा, जे येणार रस्ता नाही ना, आता तिकडे लेडीज बघा कशी येत येते त्या साईडून इकडं. सो परिस्थिती खूप वाईट झाली सध्या. एक वीस पंचवीस मिनिटाचा हवा आणि पाऊस त्यांनी वाट लावली पूर्ण.
लाईन पाचशे.
तो लाईव्ह नाही चालू, शूट करतोय फक्त. तीच सांभाळ म्हणजे ना तिकडे पडतं ते पण हो.
त्याची गॅरंटी तुला सोडतो आता चल वायर अजून जेसीबी तिकडे गेला.
ती कशाला लाईन आहे, ती कशाला आहे?
चालाय ना तो ऑफिस त्याला ओढून आणलाय.
कोण काय येत ना
वाटतं.
झाला रस्ता बघ. त्या त्या काढ लागतील ना, पण जाईल गाडी कसं जाईल ना, बारकी गाडी जाईल, मोठी जाणार नाही ना टेम्पो. फायनल रस रस्ता देखील झाला आहे. जेसीबी इकडे घेऊन आले आपले दशरथ देशमुख वगैरे कलमुलीकरांनी सर्वांनी. आणि इकडे रस्ता देखील झालेला आहे बघा. आता आता लाय राहिलेलं आहे ते म्हणजे ही लाईनच, आता कॅबलच राहिले आहेत. इकडे हा पोल बघून घ्या, इकडे तो बघून घ्या. इकडे झाड होतं सुका, त्याला आता पाडायला घेतलाय, पडला देखीलच. आता बघूया आता कुठे पडतोय. इकडे लाईन देखील, आता लाईनीचा माहित नाही काय होतं. सो हे पहा, आता आपण निघालो घरी जायला. आणि इकडे तुम्ही आपले समोर नदी आहे, नदीच्या तिथेच बघू शकता. इथे देखील झाड पडले आहे, सागाचं झाड पडलं आहे, साग पडले, सागवान बोलतात. सो रस्त्यावरती पूर्ण साईडून असे बरेच जण गाड्या नेलेले दिसतात. हे पहा, हे पहा इकडे बघून घ्या, पोट बी इकडे पूर्ण फुटलेलं आहे. गुड मॉर्निंग गाईज, आज दुसऱ्या दिवशी सकाळची सुरुवात केली आपण ब्लॉगला आणि तुम्हाला दाखवतो. पहा रात्री तर तुम्ही बघितलेलं आहे ना कशावर रात्री देखील काम केलं त्यांनी, पूर्ण रस्ता खुला केला. त्यानंतर इकडे बघून घ्या आता चला पुढे. सो हे पहा इकडं परत एकदा पोल पडलेले हे तुम्हाला दिसेल. रात्री एवढं काय दिसलं नसेल, सो आता बघून घ्या. हे पहा इकडं देखील बऱ्यापैकी कशाला लाईन देखील, आणि त्यानंतर इकडं फार्म हाऊसवरती जे असेल त्यांना लाईट गेली होती ती देखील. हा देखील रस्ता खुला केला, इथं देखील झाडं पडले होते. सो इथे दोन लाईनी होत्या, एक कशेल लाईन आणि इथे एक जे सर्व फार्म हाऊसला लाईट जाणारी ती देखील. इथं तर काहीच राहिलं नाही बघा कसं झालं काम.
हे बघ. इथे हा सागाचं झाड पडलंय. सो अशा प्रकारे पडलेलं आहे. चला, इकडे तुम्ही पाहू शकता पोल उभा पो- उभा देखील केलेला आहे आणि पोलाची कंडिशन पहा. फक्त डबल टाकलं आहे, माल काय टाकलेला नाही. सो तुमच्या समोर दिसत असेल, रात्री तर लाईन खेचलेली आहे.
नाही, मालकाने म- मजबूत खालपासून पाहिजे अरे.
माल पाहिजे, माल नसेल तर होणारच परिस्थिती.
नुकसान.
आणि हा कसे लाईनचं सध्या तसे नेरळ लाईनचं सध्या चालू केलेले आहे. रस्ता देखील खुला केला आहे बा.